आज नांदेड शहरामध्ये आरक्षण उपवर्गीकरणास विरोध करत गेल्या आठ दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. अतुल पाईकराव आणि दत्तात्रय अनंतवार यांनी S C, S T, O B C आरक्षण बचावासाठी उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत असंच आमरण उपोषण सुरू राहणार आहे. या आमरण उपोषणाला अनेक संघटनांनी आपला पाठिंबा दर्शवला आहे. या दोन्ही उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली असल्यानं सरकारनं याकडे त्वरित लक्ष द्यावं अशी मागणी समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. आज एस सी, एस टी आणि ओबीसी समाज बांधवांनी एकत्र येऊन शहरातील I T I चौकामध्ये रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. मात्र रास्ता रोको करत असताना या दरम्यान पोलिसांची आणि आंदोलकांमध्ये झटापट झाली आहे.
नांदेड जिल्ह्यात आमरण उपोषणाला उपोषणाला अनंतवार आणि पाईकराव हे बसलेले आहेत. आज इथं आम्ही या उपोषणाचं प्रशासन काहीच दखल घेत नसल्यामुळं आम्ही इथं रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आमच्यासोबत झटापटी करून आमच्या काही महिलांना खाली पाडलं, काही पुरुषांना खाली पाडलं, कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न करा. या प्रशासनाच्या वागणुकीचा आम्ही निषेध करतो व शासनाला आम्ही सांगू इच्छितो की यानंतर हे आंदोलन अतिशय तीव्र तीव्र होईल. आमची मागणी हीच आहे की मराठ्याला आरक्षण द्या, पण ओबीसीच्या ताटातलं देऊ नका. ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये, या मागणीसाठी हे आमरण उपोषण चालू आहे.
असून या ठिकाणी ओबीसी, एस सी आणि एस टीच्या मागण्यांसाठी अनंतवार साहेब आणि पाईकराव साहेब हे दोघं जण सुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. पण यांच्या उपोषणाची प्रशासनाला अजून सुद्धा जाग आलेली नाही. त्या ठिकाणी आंतरवाली सराटीमध्ये जरांगेंना नुसती जांभाळी जरी आली तरी प्रशासन हलून हादरत आहे. पण या ठिकाणी बिना अन्ना पाण्याचे आमचे दोन योद्धे बसलेले असून सुद्धा प्रशासनाला यांची अजून सुद्धा जाग आलेली नाही. याच्या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी नांदेडला आंदोलनाचा इशारा परवाच्या दिवशी दिला होता, पण अजूनही आम्हाला न्याय भेटला नसल्यामुळं आज ओबीसी, एस सी आणि एस टीच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर करता प्रशासनाने आमची दखल नाही घेतली तर याच्या पुढे उग्र आणि तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत, हे आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सूचना देत आहोत.
इकडे इकडे इकडे.